नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आय प्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त भरत पवार यांच्या निर्देशनानुसार दिनांक दहा व अकरा मार्च रोजी आशेळेगाव येथे अना अनधिकृत नळ नळ जोडणीवर कारवाईची मोहीम करण्यात आली होती. यामध्ये दहा तारखेला अडतीस कनेक्शन व अकरा तारखेला सतरा कनेक्शन तोडण्यात आले असून कार्यकारी अभियंता शैलेश मयेकर, उपअभियंता देवीदास जाधव, पाणी पुरवठा विभागातील कर्मचारी यांच्यामार्फत कारवाई करत असताना नागरिकांच्या प्रचंड प्रमाणात होणाऱ्या विरोधाला न घाबरता एकूण पन्नास कनेक्शन कट करून कारवाई चालू ठेवण्यात आली. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आत्माराम व रघुनाथ नगरला पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले होते. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर येणारा हंडा मोर्चा रद्द करण्यात आला असून नागरिकांनी आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांचे व आय प्रभागातील कर्मचारी बांधवांचे आभार आय प्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त भरत पवार यांच्या वतीने मांडण्यात आले व कारवाई करण्यात आली. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.